आता तुमच्या स्मार्टफोनचा वापर करून कोणीही फसवणूक करू शकणार नाही. कामा रुग्णालयात देशातील पहिलं कॉस्मेटिक गायनेकॉलॉजी विभाग बनलंय. आफ्रिका अचानक दोन भागात का विभागली जाते? शिष्यवृत्ती परीक्षा ऑनलाईन आवेदनपत्र भरण्यास 8 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ दिली आहे. पेन्शनधारकांसाठी केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतलाय. फुटबॉलच्या अस्तित्वासाठी क्रीडा मंत्रालयाने पुढाकार घेतलाय. स्टार किड संस्कृतीवर अर्शद वारसीने भूमिका स्पष्ट केली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 2 डिसेंबर, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे संचार साथी स्मार्टफोन सुरक्षा ॲपची. केंद्र सरकारने भारतातील सर्व स्मार्टफोन उत्पादकांना संचार साथी हे स्मार्टफोन सुरक्षा ॲप नवीन उपकरणांवर प्री इन्स्टॉल करण्याचे निर्देश दिलेत, जेणेकरून वापरकर्ते ते डिलीट किंवा डिसेबल करू शकणार नाहीत. या हालचालीचा उद्देश टेलिकॉम नेटवर्क आणि वापरकर्त्यांना सायबर धोक्यांपासून, विशेषतः बनावट किंवा डुप्लिकेट IMEI number वापरून होणाऱ्या घोटाळ्यांपासून संरक्षण करणे आहे. सरकारने स्मार्टफोन कंपन्यांना 90 दिवसांचा कालावधी दिलाय की सर्व नवीन स्मार्टफोनमध्ये संचार साथी ॲप प्री इन्स्टॉल केलेलं असावं. आधीच विक्रीसाठी असलेल्या उपकरणांसाठी उत्पादकांना सॉफ्टवेअर अपडेटद्वारे ॲप इन्स्टॉल करण्याचे निर्देश देण्यात आलेत. ॲपल, सॅमसंग, विवो, ऑप्पो आणि झिओमी सारख्या कंपन्यांनी या आदेशाचं पालन करावं. हा आदेश काही कंपन्यांना खाजगीरित्या पाठवण्यात आला होता. सायबर सुरक्षा मजबूत करण्यासाठी हे पाऊल आवश्यक असल्याचं सरकारचं मत आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे देशातील पहिल्या कॉस्मेटिक गायनेकॉलॉजी विभागाची. महिलांच्या शरीरातील आंतरिक भागांच्या सौंदर्यविषयक समस्यांसाठी विशेष उपचार उपलब्ध करून देण्यासाठी राज्य सरकारच्या अखत्यारीतील कामा आणि आल्ब्लेस रुग्णालयात पुढील वर्षापासून विशिष्ट कॉस्मेटिक गायनेकॉलॉजी विभाग कार्यान्वित होणार आहे. सरकारी रुग्णालयात अशा प्रकारची सुविधा उपलब्ध होणारा हा देशातील पहिला उपक्रम ठरणार आहे. महिलांच्या शरीराच्या आंतरिक भागांशी संबंधित तक्रारी, प्रसूतीनंतर किंवा वयोमानानुसार होणारे बदल, तसंच काही सामाजिक समजुतींमुळे कमी होणारा आत्मविश्वास या सर्व पैलूंवर लक्ष केंद्रित करणारी ही सेवा असणार आहे.
कामा रुग्णालयात महिलांसाठी विविध आरोग्य सुविधा उपलब्ध आहेत. त्यात आणखी वाढ करत रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर तुषार पालवे यांनी अलीकडेच IAVA काँग्रेसमध्ये या विभागाच्या सुरुवातीची घोषणा केली. रुग्णालयातील सुमारे 2000 चौरस मीटर क्षेत्रात या विभागाची उभारणी करण्याची तयारी सुरू असून फेब्रुवारी 2026 मध्ये कामाला प्रारंभ होईल. 4 महिन्यात हा विभाग पूर्णपणे सज्ज होणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे आफ्रिकन खंडाची. पृथ्वीचा नकाशा एका मोठ्या बदलाकडे वाटचाल करतोय. शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे की आफ्रिकन खंडाखाली एक संथ पण धोकादायक भूगर्भीय प्रक्रिया सुरू आहे, जी पुढील काही दशलक्ष वर्षात त्याचे दोन भागात विभाजन करू शकते. नवीन चुंबकीय प्रोबना आफ्रिकन पृथ्वी हळूहळू पण स्थिरपणे भेगा पडत असल्याचा पहिला स्पष्ट पुरावा सापडलाय. जर्नल ऑफ आफ्रिकन अर्थ सायन्सेसमध्ये प्रकाशित झालेल्या अलीकडील अभ्यासातून असं दिसून आलंय की ही दरी ईशान्येकडून दक्षिणेकडे पसरतीये, जसं की जॅकेट झिपर वरून खाली उघडतंय. ज्वालामुखी क्रियाकलाप, भूकंप आणि पृथ्वीच्या कवचाच्या ताणाचे संकेत पृथ्वीखाली सतत दिसतायत. अंदाजानुसार ही प्रक्रिया सुमारे 50 लाख ते 1 कोटी वर्षात पूर्ण होईल. आफ्रिका दोन प्रमुख भागांमध्ये विभागली जाईल. आफ्रिकेतील भूस्वरूपातील हा मोठा बदल जगातील सर्वात प्रसिद्ध रिफ्ट सिस्टीम ईस्ट आफ्रिकन रिफ्टमुळे होतोय, जी अंदाजे 4000 मैल लांब, 3040 मैल रुंद आहे, जी जॉर्डनपासून मोझांबिकपर्यंत पसरली आहे. ही रिफ्ट हळूहळू जमीन वेगळी करतेय. भविष्यात ते मलावी सरोवर आणि तुर्काना सरोवर सारख्या मोठ्या सरोवरांना दोन भागात विभागेल. पॉडकास्टची चौथी बातमी आहे शिष्यवृत्ती परीक्षेच्या ऑनलाईन आवेदन पत्राची. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत आयोजित शिष्यवृत्ती परीक्षेसाठी ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याकरता मुदतवाढ देण्यात आल्याची माहिती परीक्षा परिषदेमार्फत देण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा दिनांक 22 फेब्रुवारी 2026 रोजी सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच दिवशी आयोजित करण्यात आली आहे. या परीक्षेकरता शाळा नोंदणी आणि विद्यार्थी ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याकरता 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत मुदत देण्यात आली होती. मात्र आता 8 डिसेंबर 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे मासिक पेन्शन पेमेंट स्लिपची. केंद्र सरकारने सेंट्रल पेन्शन अकाउंटिंग ऑफिसद्वारे सर्व अधिकृत बँकांच्या सेंट्रल पेन्शन प्रोसेसिंग सेंटर्सला निर्देश दिलेत की प्रत्येक सेंट्रल सिव्हिल पेन्शनर आणि फॅमिली पेन्शनरला मासिक पेन्शन पेमेंट स्लिप वेळेवर मिळतील याची खात्री करावी. हे पाऊल पेन्शनधारकांच्या वाढत्या तक्रारींचं निराकरण करण्यासाठी आहे, ज्यांपैकी बरेच जण त्यांच्या पेन्शन स्लिप वेळेवर न मिळाल्यामुळे त्रास सहन करत होते.
पेन्शन स्लिपमध्ये जमा झालेली पेन्शन रक्कम, कपात, सुधारणा आणि थकबाकी यासारखी महत्त्वाची माहिती असते. आर्थिक नियोजन आणि रेकॉर्ड किपिंगमध्ये पेन्शनधारकांसाठी ही माहिती महत्त्वाची आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. भारतातील फुटबॉल या खेळाच्या अस्तित्वाचा प्रश्न ऐरणीवर आलाय. भारतातील फुटबॉल या खेळाचा पाय यंदाच्या मोसमात खोलात गेलाय. याच पार्श्वभूमीवर आता केंद्रीय क्रीडा मंत्रालयाकडून भारतातील फुटबॉल रुळावर आणण्याचा प्रयत्न केला जातोय. या संदर्भात येत्या 3 डिसेंबरला केंद्रीय क्रीडा मंत्री मनसुख मांडवीय हे भारतीय फुटबॉलशी संबंधितांशी भेट घेणार आहेत. यामध्ये राष्ट्रीय फुटबॉल संघटना, व्यावसायिक भागीदार आणि विविध क्लब्स पदाधिकाऱ्यांचा समावेश असणार आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेता अर्शद वारसीच्या वक्तव्याची. हिंदी चित्रपटसृष्टीत स्टार किड्सला सहज संधी मिळते, तर नवोदित कलाकारांना संघर्ष करावा लागतो, अशा चर्चांना आपण वारंवार सामोरे जातो. या मुद्द्यावर अनेकांनी आपली मतं मांडली असली तरी अभिनेता अर्शद वारसीने केलेलं वक्तव्य स्पष्ट, प्रामाणिक आणि वास्तववादी असल्याचं मानलं जात आहे. अर्शद म्हणाला, माझी मुलगी आणि मुलगा दोघांनाही अभिनयाची आवड आहे. माझा मुलगा सध्या सिद्धार्थ आनंद यांच्या किंग चित्रपटात सहाय्यक म्हणून काम करतोय. तसंच यापूर्वी राजकुमार हिरानी यांच्या टीममध्येही तो असिस्टंट म्हणून राहिलाय. मात्र तरीही वडिलांच्या ओळखीचा फायदा करून संधी मिळवून देण्यावर मी विश्वास ठेवत नाही. आजच्या काळात अभिनय ही सहज यश देणारी नोकरी राहिली नाही. संधी कमी आणि स्पर्धा प्रचंड आहे. निर्मात्यांकडून आपल्या मुलांसाठी भूमिका मागणं हा मार्ग मला योग्य वाटत नाही. कोण माझ्या मुलावर एवढा मोठा सट्टा लावेल? संपूर्ण बजेट, संपूर्ण प्रोजेक्ट एखाद्या नव्या मुलाच्या हाती देणं ही निर्मात्याची जोखीम आहे. मग मी अशी विनंती करण्याचा अधिकार स्वतःला देणार कसा? प्रत्येकाला स्वतःचा मार्ग स्वतः शोधावा लागतो, असं त्याने सांगितलंय. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.